नमस्कार मित्रांनो मित्रांनो दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा एक शासन निर्णय इथं आलेला आहे. तर तुम्हाला प्रति हेक्टरी तुम्हाला पाच हजार रुपये इथं तुम्हाला शासन अनुदान देणार आहे. तर आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये तुम्हाला दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या जर आधार कार्डला बँक लिंक असेल तर त्यांच्या थेट लाभ हस्तांतर डी बी टीद्वारे माध्यमातून या तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांना संमतीपत्र तुमच्या कृषी सहाय्यकाला द्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचं ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला इथं द्यावं लागणार आहे. तर मित्रांनो, त्यासोबत तुम्हाला इथं संमतीपत्र इथं तुम्हाला दिलेलं आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य व कृषी विभागाच्या अन्य योजनांतून अनुदान सुविधा करून देण्याकरिता या खालील सही करणार असं पत्र तुम्हाला दिलेलं आहे. तुम्हाला इथं दोन हजार तेवीसमध्ये ई पीक पाहणीद्वारे तुम्ही सोयाबीनची आणि कापसाची जर नोंद केली असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला सातबारा, डिजिटल सातबारा कसा काढायचा त्याचा मी तुम्हाला व्हिडिओ मागील व्हिडिओमध्ये बनवलेला आहे, तो तुम्ही जाऊन पहा. तर मित्रांनो, दोन हजार तेवीस या खरीप हंगामातील पिकाची नोंद सोयाबीन आणि कापूस याची नोंद तुम्ही सातबाऱ्यावर जर केलेली असेल तर तो सातबारा डाउनलोड करायचा आहे आणि त्याचा त्यानंतर तुम्हाला या संमतीपत्र जोडून त्याला तुमचं जिल्हा, गाव, तालुका इथं टाकायचं आहे, शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे, मराठीमध्ये एकदा, इंग्लिशमध्ये एकदा संपूर्ण नाव, त्यानंतर आधार कार्ड क्रमांक टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर मोबाईल क्रमांक टाकून इथं अर्जदाराची स्वाक्षरी इथं मारायची आहे. त्यानंतर संबंधित कृषी अधिकारी म्हणजे कृषी सहाय्यक यांच्या पूर्ण नाव, त्यांची स्वाक्षरी दिनांकासह इथं लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र इथं तुम्हाला जोडल्यानंतर इथं दोन हजार तेवीस या ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार, जास्तीत जास्त दहा हजार अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यावायचा आहे असं ना हरकत प्रमाणपत्र इथं द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं गावाचं नाव, तालुका, जिल्हा टाकून तुमचं खाते क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लाभार्थी तर रक्कम बँक खात्यात थेट आम्ही डी बी टीद्वारे हस्तांतर करणार आहोत. त्यानंतर खातेदार यांच्या आधार संलग्न खात्यात जमा करण्याची संमती इथं आम्ही देत आहोत असं ना हरकत द्यायचं आहे. त्यानंतर तुमचं इथं लाभार्थ्याचं नाव इथं मराठीमध्ये एकदा टाकायचं आहे, इंग्लिशमध्ये एकदा, त्यानंतर त्यांचा आधार कार्ड क्रमांक, त्यानंतर मोबाईल नंबर आणि त्यानंतर खातेदाराचे जर सामायिक असेल तर इथं दोन तीन नावं येणार आहेत, जर सामायिक नसेल एकच नाव इथं येणार आहे. तर मित्रांनो, इथं खातेदाराचे नाव टाकून घ्यायचे, त्यानंतर नावाच्या समोर त्यांची स्वाक्षरी इथं सही मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर इथं खाली कृषी सहाय्यकाचं नाव, सही शिक्का, दिनांकासह इथं टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रति हेक्टरी तुम्हाला इथं शासन अनुदान देणार आहे. तुम्हाला नुकसान भरपाई इथं शासनाची तुम्हाला देण्यात येणार आहे. पण तुम्हाला त्याआधी तुमच्या सातबाऱ्यावरती दोन हजार तेवीसमध्ये तुम्ही पिकाची सोयाबीन व कापूस याची जर नोंद केली असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला आणि याबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला याबद्दल इतर अनेक वेळोवेळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला ऑलला प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचेल. धन्यवाद.